आश्चर्य, चांदूर बाजार पोलिसांची शोक संदेश पत्रिका करण्यात आली. चांदूर बाजार पोलीस स्टेशन हद्दीत वारंवार मागणी मागणी केल्यानंतर देखील अवैध व्यवसाय सुरू असल्याने पोलिसांचा शोक संदेश पत्रिका आली काढण्यात. ही शोक संदेश पत्रिका सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाल्याने चर्चेचा विषय. 27 मार्च रोजी पोलिसांनी प्रशासनाची तेरवी कार्यक्रम पोलीस ठाण्यात आयोजित करण्यात आला आहे. भाजप ओबीसी मोर्चाचे तालुकाध्यक्ष रावसाहेब घुलक्षे यांनी ही पत्रिका काढली. अवैध धंदे बंद करणे संदर्भात वारंवार मागणी केल्यानंतर देखील बंद होत नसल्याने अखेर तेरवी करण्याचा कार्यक्रम.
चांदूर बाजार तालुक्यात अवैध धंदे जोमात सुरू आहे. पोलीस प्रशासन फक्त बघ्याची भूमिका घेत आहे. पोलीस प्रशासनाने कुठेतरी अवैध धंद्याला आळा घालावा, यासाठी आम्ही ग्रामीण पोलीस अधीक्षक यांना दिनांक 7/2/2025ला निवेदन दिले होते. सदर निवेदनाची कोणती दखल न घेतल्यामुळे पोलीस प्रशासनाचा प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन चांदूर बाजार पोलीस स्टेशनच्या प्रवेशद्वारावर करण्यात आले. त्या आंदोलनाची कोणती दखल न घेतल्यामुळे पोलीस प्रशासनाने तेरवीचा कार्यक्रम आम्ही 27/3/2025ला पोलीस स्टेशन चांदूर बाजार येथे करण्याचे ठरवले आहे. सदर आंदोलनाची तेरवीची आम्ही शोकपत्रिकासुद्धा प्रसारित केली आहे. ह्या आंदोलनाची दखल न घेतल्यास पुढीलही आंदोलन आम्ही करू, जेणेकरून पोलीस प्रशासन अवैध धंदे तात्काळ बंद करतील. नमस्कार.